नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मृत्यू श्रीमंत गरीब पाहत नाही. भर पावसात लॅम्बोर्गिनी कारचा खतरनाक अपघात, तब्बल 100च्या स्पीडने थेट घुसली, थरारक व्हिडिओ व्हायरल. रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकांच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्यांच्या चुकीमुळे घडत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो अक्षरशः अंगावर काटा आणत आहे. रविवारी सकाळी कोस्टल रोडवर एका लॅम्बोर्गिनी कारचा भीषण अपघात झाला. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे, ज्याला पाहून तुम्ही अतिवेगात गाडी चालवताना 100 वेळा विचार कराल. अतिघाई संकटात नेई असे म्हणतात, याचाच प्रत्यय हा व्हिडिओ पाहून आला आहे. काही वेळा लोक घाई गडबडीत अशा चुका करतात की ज्यांचा त्यांना नंतर पश्चाताप होतो. जगात रोज कुठे ना कुठे अपघात होत असतात. वर्षभरात जगात हजारो लोक रस्ते अपघातात मारले जातात. कधी स्वतःच्या चुकीने अपघात होतो, तर कधी समोरच्या वाहनाच्या चुकीने अपघात होतो. कधी ड्रायव्हरला डुलकी लागते, तर कधी गाडीवरील नियंत्रण सुटतं, तर कधी गाडीचा वेग अधिक असल्याने अपघात घडतात. मात्र समोर आलेल्या अपघातात या कार चालकाचा अतिशहानपणा त्याच्या अंगलट आल्याचे दिसत आहे. कोस्टल रोडवर या कार चालकाचा कारवरील ताबा सुटला आणि तो दुभाजकावर आदळली. सकाळी 9:30च्या सुमारास हा अपघात घडला. या सुपरकारचा चालक एक 52 वर्षीय व्यक्ती असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त लॅम्बोर्गिनी कार आशित शहा नावाची व्यक्ती चालवत होती. ही व्यक्ती दक्षिण मुंबईकडे जात असताना अपघात झाला. कोस्टल रोडवरील खांब क्रमांक 53 जवळ कारवरील नियंत्रण सुटले आणि ती दुभाजकावर आदळली. सुदैवाने चालक शहा यांना मोठी दुखापत झाली नाही. या अपघाताची नोंद वरळी पोलीस ठाण्यात झाली आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.